युरोपमधलं हे प्रेक्षागृह आहे, एक थिएटर आहे असं म्हणू शकता. आणि ह्या थिएटरमध्ये हा एक व्यक्ती उभारलेला आहे. काही क्षणांकरिता असा विचार करा की हे तुम्ही आहात आणि तुम्ही एक मॅजिशियन आहात, म्हणजे जादूगार. तर जादूचा खेळ तुम्ही प्रख्यात आहात आणि तुम्ही जादूचा खेळ तुमचा सुरू आहे. असंख्य लोक इथं आलेली आहेत, सभागृह तुडुंब भरलेला आहे आणि तुम्ही या ठिकाणी आहात. सगळे मनमुराद आनंद घेतायत तुमच्या जादूच्या खेळाचा. आणि तेवढ्यात एक माणूस धावत धावत पळत पळत येतो, मागच्या बाजूने येऊन तुमच्या कानामध्ये जाऊन तो पुटपुटतो, प्रेक्षागृहाला आग लागलेली आहे आणि लोकांना बाहेर काढावं लागेल ताबडतोब. तो एवढंच म्हणाला आणि गेला निघून. ही घटना खरी आहे. ही कोणाची घटना आहे माहिती आहे? मी तुम्हाला त्यांचं नाव आणि त्यांचा फोटोही दाखवतो. हे आहेत हॅरी ब्लॅकस्टोन. हॅरी ब्लॅकस्टोन जे युरोपमध्ये फार फेमस असे हे मॅजिशियन होते. त्यांनी काय केलं माहितीये? जेव्हा त्यांना सांगितलं इथे येऊन की साहेब आग लागलेली आहे, लोकांना ताबडतोब बाहेर काढावं लागेल. लोक बघत होते काय काय चाललंय ते. मग हे काय केलं यांनी माहितीये? <laughs> यांनी ते शांतपणे थांबले आणि ते म्हणाले, खेळामध्ये मजा येते ना, आर you enjoying? लोक म्हणाले हो, खूप सारा. चला आज मी तुम्हाला अशी एक जादू दाखवणार आहे जी तुम्ही आतापर्यंत कधीच या थिएटरमध्ये बघितली नसेल. लोक म्हणाले कोणती आहे ती, सांगा लवकर दाखवा. ते म्हणाले नाही, त्यासाठी आपल्याला बाहेर जावं लागेल आणि बाहेर जाऊन मी ती मोकळ्या हवेत रस्त्यावरती ती जादू तुम्हाला करून दाखवणार आहे. लोक म्हणाले अरे वा, चला काही हरकत नाही, पहिल्यांदाच आम्ही रस्त्यावरती जादू बघणार आहे. आणि मग सगळे लोक अगदी निवांतपणे बाहेर पडली. बाहेर पडल्यानंतर लोक म्हणाले कुठे जादू? तो म्हणाला ही बघा जादू. आणि तिकडे ते अख्खं थिएटर जळत होतं. विचार करा, आपल्याला प्रशासकीय अधिकारी व्हायचंय, अचानक परिस्थिती आहे, 2 मिनिटात निर्णय घ्यायचा आहे तुम्हाला, काय करू? मित्रांनो, अशा वेळेस सगळ्यात महत्वाचं काय आहे? आपल्या भावनांवरती नियंत्रण. आपल्या भावनांवरती नियंत्रण असणं फार महत्वाचं आहे, कारण तुमच्या भावना आणि त्यातून तुमची येणारी रिॲक्शन याच्यावरती पुढे हजारो लोकांचा जीव त्या ठिकाणी डिपेंड आहे.